जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार अमरीशभाई पटेल होते. यांच्यासह आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, प्रभाकर चव्हाण, तपनभाई पटेल तसेच मोठ्या संख्येने आंबेडकरी जनता उपस्थित होते.
नगरसेवक, आदरणीय कृषी बाजार समितीचे अध्यक्ष रावल साहेब, आदरणीय जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आदरणीय स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती, आदरणीय भाई बहनों, आज आपण महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती कृती उत्सव कृती समितीने आयोजन केलेलं या कार्यक्रमाला आपण सर्व आलो. आपल्याकडे एक घटना खराब झालेली आहे, त्यांच्या परिवाराला आणि त्यांना सगळ्यांना सांत्वन देतो आणि माझी दोन शब्द ची सुरुवात करतो. बापू थोरातने आपल्याला जे निवेदन केलं हे सगळं सत्य आहे. आपल्या तालुक्यामध्ये ज्या प्रमाणाने आपल्याला शिक्षण घ्यायला पाहिजे त्या प्रमाणाने आपण जसं पाहिजे तसं त्याच्यावर आपलं सगळ्यांचं लक्ष नाही आहे. मी सगळं आंबेडकरी समाजला विनंती करतो की आपल्याकडे सर्व संपन्न सगळी एज्युकेशन संस्था आहे, चांगली संस्था आहे, त्याच्यामध्ये जास्त जास्त आपल्या मुलांना कसं शिक्षण मिळेल, आपल्या मुलांवर चोवीस तास त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. आपण जन्माला आणतो त्याच्यावर जास्त जास्त जेव्हा आपण जन्माला आणतो तर आपलं कर्तव्य आहे की त्याच्या त्या मुलांवर जास्त जास्त लक्ष घालायला पाहिजे. आणि हे सगळं केलं नाही तर गरिबी एकदम रातोरात काही बदलणार नाहीये. गरिबी एकच गोष्टीने आपल्या समाजाची बदल होऊ शकते. आपलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं, जसं बापू थोरातने सांगितलं I S होऊ शकतात. आता शिरपूर तालुक्यामधून यावर्षी दोन तीन लोक I S झाले. I S तर झालेच झाले, पण देश देशामध्ये त्रेचाळीसव्या नंबरवर आले आणि महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरवर आले. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये ते काम करण्याची शक्ती आहे, चांगलं एज्युकेशन आहे, त्याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. बघा, मी तुम्हाला सांगतो, अमरीश पटेलनी असे किती अमरीश पटेल येऊन गेले. समाजाला जर बदलायचं असेल तर आपल्याला सर्वापेक्षा जास्त लक्ष शिक्षणमध्ये घालावं लागेल आणि ते सर्व चीज आमच्याकडे उपलब्ध आहे. मी आपल्याला सर्वांना एक विनंती करतो की जे मुलं दहावीमध्ये चांगले मार्क घेऊन येतात त्यांना आमच्याकडे आणा. आम्ही सगळे शिक्षणाची सोय त्यांना चांगल्या प्रकारे करून देऊ, चांगली व्यवस्था करू आणि त्याच्या जीवनामध्ये काय परिवर्तन होऊ शकतं त्याच्यावर आम्ही स्वतः पर्सनल. आणि त्यामुळे आम्ही असं समजतो की इथलं जन्माला आलेला मुलगा हे जर चांगलं शिक्षित होत असेल तर जीवनामध्ये जे आनंद आम्हाला मिळेल ते आनंद कोणालाही मिळणार नाही, कारण तो आमच्या परिवारचा सदस्य आहे. तो चांगल्या प्रकारे शिकून पुढे यायला त्याची इच्छा आहे आणि सर्वस्व मदत आम्ही त्याला करायला तयार आहोत. पण जर चांगलं शिक्षण घेतलं नाही तर आपल्या जीवनामध्ये परिवर्तन येणार नाही, गरिबी दूर होणार नाही आणि त्यामुळे सगळ्यांनी त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. हा सुंदर शांत तालुका आहे. मी दरवर्षी विनंती करतो, आजही विनंती करतो, शोभायात्रामध्ये कुठेही काही झाला व्हायला नको. आमचे कौन्सिलर, उत्सव समितीचे चेअरमॅन आणि सगळं लोक त्याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. कुठलीही व्यवस्था, कुठलाही गोष्ट शिरपूर शहरामध्ये पूर्वी बी झालेला नाही, आताही होणार नाही, त्याच्यावर आपण लक्ष घाला. इतकंच मी सांगेन. माझ्या धुळ्याला साडेआठ वाजायला भाषण आहे आणि त्यामुळे मला.